अश्रूंची झाली फुले, लाडक्या बहिणींनी पण भरभरून आशीर्वाद दिले. 226 श्रीगोंदा नगर मतदारसंघात अनपेक्षित असा हॅट्रिक विजय मिळवून आपल्या नावाप्रमाणेच मताधिक्याचा विक्रम करीत श्रीगोंदा तालुक्याचे बिग बॉस ठरले आहेत. विरोधकांना आसमान दाखवत आमदार बबनराव पाचपुते यांचे आधीचे रेकॉर्ड या विजयाने मोडले आहे. विक्रम पाचपुते हे किती मताधिक्याने निवडून येतील का काठावरच पास होतील याचा कसलाच कोणालाच अंदाज शेवटपर्यंत येऊ शकला नाही. यामुळे सुरुवातीला तर विजयाची खात्रीच कमी होती, पण निवडणूक प्रचाराच्या सांगता सभेवेळी आमदार बबनराव पाचपुते यांनी आजारी असताना सर्व मतदारांना काष्टी येथील भैरवनाथ चौकात माझी शेवटची सभा होणार असून भाषण ऐकायला या, मी आपली वाट बघतोय या आशयाचे मोबाईलवर मेसेज पाठवून सर्व मतदारांना आवाहन केले. या आवाहनाला श्रीगोंदा तालुक्यातील मतदार जनतेने मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देत सभेला प्रचंड गर्दी केली होती. काष्टीगावच्या भैरवनाथ चौकात पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी 1980 साली पहिली सभा घेऊन आपली राजकीय वाटचाल चालू केली होती. प्रचार सांगता सभेनंतरच मतदारांचे मतदान पाचपुते यांना ठाम झाले होते. विक्रम पाचपुते यांच्या आई प्रतिभा पाचपुते यांनी अतिशय भावनिक होऊन मतदारांनी विक्रम पाचपुते यांना पदरात घ्यावे अशी भावनिक साथ घातली होती. तर आमदार बबनराव पाचपुते यांनी मुलगा विक्रम याच्यावर मी चांगले संस्कार केले असून माझे इतकेच प्रेम तालुक्यातील जनतेने त्याच्यावर करावे. माझी शेवटची सभा व भाषण असून राजकीय जीवनातील अनेक कार्यकर्त्यांच्या जुन्या आठवणी सांगत वातावरण अतिशय दीर्घगंभीर झाले होते. यावेळी अनेक कार्यकर्त्यांचे डोळे पाणवले होते. तर महायुती सरकारच्या मतदारांचे लाडक्या बहिणी योजनेमुळे लाभार्थी बहिणीने पण मतदार रूपी भरभरून आशीर्वाद दिले. आपला मतदानाचा हक्क बजावून महिलांनी आपला मतदानाचा हक्क बजावत मतदानाचा टक्का वाढवण्यास मदत केली आणि यांच्या पत्त्यावर पडली.
आमदार झाले, काय सांगा?
खरं तर आजचा विजय हा कार्यकर्त्यांचा विजय आहे. कारण 80 सालापासून पाचपुते साहेबांचे कार्यकर्ते पाचपुते साहेबांवरती प्रेम करत होते आणि आता त्यांनी पुढच्या पिढीवरती सुद्धा प्रेम केलेलं आहे. हा म्हणजे सर्व जे दादांचे 80 सालापासून निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांनी सगळ्यांनी काम केले, युवकांनी आणि लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी व्यवस्थित काम केलं आणि विक्रमला आमदार केलं. तर मी आमदार झाले असते त्याच्यापेक्षा माझा मुलगा आमदार झाला याच्यात मला 10 पटीनं जास्त सुख वाटतं आणि आनंद वाटतो.
विरोधक आरोप करायचे कौटुंबिक वाद म्हणून तिकडे संदर्भात काय उत्तर देणार?
विरोधकांकडे टीका करण्यासाठी कुठलाच विषय नव्हता, त्याच्यामुळे ते काय टीका करणार तर म्हणून तिकीट बदललं म्हणून ते आरोप करत होते, पण तशी परिस्थिती नव्हती की पाचपुते साहेब आजारी असल्यामुळं मी स्वतः फडणवीस साहेबांना जाऊन भेटले होते की एक तर पाचपुते साहेबांना तिकीट द्या किंवा विक्रमला तिकीट द्या. ते म्हटले पाचपुते साहेब आजारी आहेत, तर म्हटलं मग विक्रमला द्या.
आणि मग त्यांनी शेवटच्या क्षणी का होईना पण विक्रमला तिकीट दिलं आणि याच्यात विरोधकांना कुठलाच पॉईंट नव्हता. त्याच्यामुळे ते काय आरोप करायचे, तर घरात भांडणं झाले असा आरोप करत होते. त्यांना तालुक्यातला कुठला विकास दिसत नव्हता, पण आमच्या घरातली भांडणं मात्र दिसत होती. भांडण नसताना सुद्धा दिसत होती, विकास असताना सुद्धा दिसत नव्हता.
काय एक आई म्हणून आता समजा मुलगा आमदार झालेला आहे, अनुभवाच्या जोरावर काय सांगा?
नाही, बाई म्हणून तर त्याला ज्या दिवशी तिकीट मिळालं त्याच दिवशी पाचपुते साहेबांनी आणि मी बसून सांगितलं की बाबा रे, दादांनी सांगितलं की मी 40-45 वर्ष जनतेसाठी जगतो, तुलाही आता इथून पुढे जनतेसाठी जगायचंय, कुटुंबासाठी कमी आणि जनतेसाठी जास्त जगायचं.
दादांना निर्णायक मतं मिळाली आहेत, तर नेमके आभार तुम्ही कोणाचे मानता?
मी मतदारांचे आभार मानणार तर मतदारांनी विक्रमवरती खूप प्रेम केलं आणि भरघोस मताने विजय केलं. अपेक्षेपेक्षा जास्त प्रेम केलं मतदारांनी,
दादांच्या यशाचं गेम चेंजर कोण आहे?
सगळे मतदार.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.